दशावतार भाग सहा परशुराम अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी चोवीस अवतार घेतले आहेत. त्यामधील दहा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच दहा अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या दहा भागांमध्ये पाहणार आहोत. या सर्व कथा आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. चॅनेलला भेट देऊन या सर्व कथा नक्की पहा. सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्रीहरी विष्णूंच्या परशुराम अवताराची कथा. पौराणिक कथेनुसार एक दिवस लक्ष्मीरूपी गौमाता भगवान श्रीहरी विष्णूंजवळ पृथ्वी तलावर त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराची व्यथा मांडण्याहेतू आल्या होत्या. तेव्हा श्रीहरी विष्णूंनी गौमातांना निश्चिंत राहायला सांगितले आणि त्यांना आश्वासन दिले की मी माझा पुढील सहावा अवतार पृथ्वी तलावरील ऋषी जमदाग्नी आणि माता रेणुका यांच्या पुत्र स्वरूपात घेणार आहे. मी माझा हा अवतार घेऊन समस्त सृष्टीला पापमुक्त करणार आहे. श्रीहरी विष्णूंनी आपल्या वचन अनुसार ऋषी जमदाग्नी आणि माता रेणुका यांचा पाचवा पुत्र म्हणून आपल्या सहाव्या अवतार घेत जन्म घेतला. अत्यंत तेजस्वी अशा या बालकाचे नामकरण रामभद्र असे करण्यात आले. रामभद्रने वयाच्या अवघ्या आठ वर्षातच सर्व वेदांचे आणि संस्कृतीचे ज्ञान प्राप्त केले. त्याचबरोबर रामभद्र सर्व युद्धकला आणि शस्त्र अस्त्राच्या कलेतही पारंगत झाला. आपल्या पुत्राची ही गुणवत्ता पाहून ऋषी जमदाग्नी त्याच्यावर अतिशय प्रसन्न होते. त्यांनी रामभद्राला हिमालयात जाऊन भगवान शिवशंकरांची आराधना करून त्यांच्याकडून दीक्षा घेण्याचा आदेश दिला. पित्याच्या आदेशानुसार रामभद्र हिमालयात गेला. त्याने भगवान शिवशंकरांची कठोर तपश्चर्या केली. त्याच्या या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान शिवशंकर त्याच्यासमोर अवतरले. रामभद्राने भगवान शिवशंकरांकडे त्याच्या आयुष्याच्या उद्देशाची दीक्षा मागितली. भगवान शिवशंकरांनी त्यांच्या अलौकिक शक्तींनी परिपूर्ण असा फरसा रामभद्राला बहाल केला आणि त्याला आदेश दिली की हा फरसा अतिशक्तिशाली आहे. तिन्ही लोकात तुझ्याशिवाय कोणीही याच्या शक्तीचा उपयोग करू शकणार नाही. पृथ्वीतलावर पापाची व अधर्माची प्रचंड वृद्धी झाली आहे. तू या फरशाच्या सहाय्याने ही सर्व पापे समूळ नष्ट कर व पुन्हा धर्माची स्थापना कर. भगवान शंकरांनी बहाल केलेल्या या फरशामुळे रामभद्रला परशुराम असे नाव मिळाले.
भगवान परशुराम अधर्माचा विनाश करण्यासाठी तर अग्रगण्य आहेतच, पण त्यांना आदर्श पुत्र म्हणूनही ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार परशुरामांची माता रेणुका एके दिवशी पाणी आणण्यासाठी नदीवर गेली होती. नदीवर स्नान करण्यासाठी आलेल्या गंधर्वांना पाहून तिच्या मनात काम वासना जागृत झाली. ऋषी जमदाग्नींनी अंतर्ज्ञानाने हे सर्व पाहिले व माता रेणुकेवर अति क्रोधित झाले. त्यांनी क्रोधातच आपल्या चार पुत्रांना माता रेणुकेचा अंत करण्याची आज्ञा दिली. पण आपल्या मातेवरील प्रेमापोटी चारही पुत्रांनी त्यांची ही आज्ञा नाकारली. तेव्हा क्रोधित जमदाग्नींनी त्यांच्या चारही पुत्रांना आपल्या शक्तीच्या जोरावर जाळून भस्मसात केले. तेवढ्यात तिथे परशुराम आले. क्रोधित ऋषींनी परशुरामांना माता रेणुकेला मारण्याची आज्ञा दिली. तेव्हा आपल्या पित्याची आज्ञा पाळत परशुरामांनी क्षणाचाही विलंब न करता एकाच वारात माता रेणुकेचे शिर धडावेगळे केले. आपल्या पुत्राने आपली आज्ञा पाळली म्हणून प्रसन्न झालेल्या जमदाग्नींचा क्रोध शांत झाला व त्यांनी परशुरामाला त्याच्या या धाडसाबद्दल काय हवे ते वरदान मागायला सांगितले. तेव्हा परशुरामांनी आपल्या मातेला व भावंडांना पुनर्जीवित करण्याची इच्छा जमदाग्नींसमोर मांडली. जमदाग्नींनी आपल्या योग शक्तीच्या बळावर परशुरामांची ही इच्छा पूर्ण केली व त्यांच्या मातेला व भावंडांना पुनर्जीवित केले. पश्चात महिष्मती राज्याचा राजा कार्त्यवीर अर्जुन याने ऋषी जमदाग्नींच्या आश्रमातील कामधेनू गाय पळवून नेण्यासाठी त्यांचा आश्रम उद्ध्वस्त केला व जमदाग्नींचा यात मृत्यू झाला. तेव्हा क्रोधित झालेल्या परशुरामांनी शपथ घेतली की जोपर्यंत ते या पृथ्वी तलावरून समस्त क्षत्रियांचा विनाश करत नाही तोपर्यंत त्यांचा परशु खाली ठेवणार नाही. याची सुरुवात त्यांनी कार्त्यवीर अर्जुनाचा वध करून केली. त्यांनी क्रोधात कार्त्यवीर अर्जुनासोबत त्याचा शंभर पुत्रांचाही विनाश केला. तरीही त्यांचा क्रोध शांत झाला नव्हता. त्यांनी संपूर्ण सृष्टीवरील हैवंशी क्षत्रियांना शोधून काढत त्यांचा संहार करण्यास सुरुवात केली. काही पौराणिक संदर्भ असे सांगतात की भगवान परशुरामांनी एकवीस वेळा समस्त सृष्टी क्षत्रिय विहीन केली होती. त्यांचे हे रौद्र रूप पाहून स्वर्गलोकातील देवी देवतांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले. भगवान परशुरामांना आवर घालण्यासाठी सर्व देवता गण श्रीहरी विष्णूंना शरण गेले. तेव्हा श्रीहरी विष्णूंनी भगवान परशुरामांचे वंशज ऋषी जमदाग्नींचे पिता ऋषी रुचिका यांना परशुरामांना दीक्षा देण्यासाठी पाठवले. भगवान विष्णूंच्या आदेशानुसार ऋषी रुचिका परशुरामांसमोर अवतरले आणि त्यांनी परशुरामांना दीक्षा दिली की तुझ्या पित्याच्या हत्येनंतरची तुझी शपथ आता पूर्ण झाली असून तू आता तुझ्या क्रोधाला आवर घाल आणि आपल्या ब्राह्मण कुळाच्या रीतीनुसार तुझ्या हातून घडलेल्या नरसंहाराचे प्रायश्चित कर.
आपल्या पितरांच्या आदेशाचे पालन करत भगवान परशुरामांनी आपली परशु त्यागली व ते भगवान शिव शंकरांना शरण गेले. पश्चात आपल्या हातून घडलेल्या नरसंहाराचे प्रायश्चित करण्याहेतू भगवान परशुरामांनी एका यज्ञाचे आयोजन केले व ऋषी अगस्ती यांना संपूर्ण पृथ्वी दान केली. श्रीहरी विष्णूंचा सहावा अवतार असणाऱ्या भगवान महाबली परशुरामांची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. भेटू पुढील भागात लवकरच. धन्यवाद.